मराठवाड्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या शेतकरी पुत्रांनो, चला आज मी तुम्हाला दुष्काळ दाखवतो. दुष्काळ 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 अशा टीव्हीवर खूप बातम्या पाहत असाल तुम्ही सोशल मीडियावरती सुद्धा या गोष्टी सातत्याने बघत असाल. हा दुष्काळ याला म्हणतात की ऐन थंडीच्या दिवसामध्ये, जानेवारीच्या दिवसामध्ये शेतामध्ये गवतसुद्धा आपल्याला नावाला पाहायला भेटत नाही. ज्यावेळेस आपल्याला जनावरं माती खाताना दिसतात, ज्यावेळेस आपल्याला जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी दिवस दिवसभर भटकंती करावी लागते, ज्यावेळेस एक शेतकऱ्याचं पोरगं दिवसभर एक बाटलीभर पाणी घेऊन दिवसभर शेतामध्ये राब राब ह्या जनावराच्या पाठीमागं हिंडत राहतं, जेणेकरून या जनावराला कुठं ना कुठं तरी चारा मिळेल या आशेनं हिंडत राहतं. दुष्काळ म्हणजे काय तर दवाखान्याच्या पायरीवर पाऊल ठेवताना शेतकरी 10 वेळा विचार करतो की आता या 50 रुपयामध्ये खिशामध्ये असणाऱ्या 10 रुपयामध्ये किंवा कंगाल खिशाच्या रूपानं आपण दवाखान्यात आलोय, आपला दवाखान्यामध्ये आल्यानंतर इलाज होईल की नाही होईल असा प्रश्न घेऊन ज्यावेळेस शेतकरी दवाखान्यात जातो त्यावेळेस आपल्याला दुष्काळ पाहायला भेटतो. ज्यावेळेस शेतकऱ्याचं पोरगं एका मेसच्या डब्यामध्ये दोन दोन पोरं दिवस दिवसाची गुजराण करतात, त्यावेळेस त्या उपाशी पोटी झोपणाऱ्या शेतकरी पोरांना दुष्काळ काय आहे किंवा दुष्काळाचा झळा काय असतात हे या पोरांना जाऊन विचारा. किंवा मांडव सजलेला असताना लग्नामध्ये नेमकं लग्न कसं लावायचं असा प्रश्न ज्यावेळेस त्या शेतकरी बापाला पडतो, त्या मुलीकडे पाहून त्याच्या मनामध्ये कालवा कालव होते, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला विचारा की दुष्काळ काय असतो. तर असा दुष्काळ सातत्यानं 2012 पासून या मराठवाड्यामध्ये पडतोय आणि या 2012च्या पासून तर आतापर्यंत लाखो शेतकऱ्यांनी या देशामध्ये आत्महत्या केल्या. आणि आपण मोठमोठ्या घोषणा ऐकल्या, आपण मोठमोठ्या योजना ऐकल्या, पण या योजना तिथपर्यंत त्या शेतकऱ्याच्या हातात पडेपर्यंत हा शेतकरी मरणाला जवळ करतो. असं होऊ नये म्हणून आपण अष्टसूत्री मोहीम हाती घेतली आहे. आपण कधीपर्यंत सरकारला शिव्या देणार, कधीपर्यंत शासनाला शिव्या देणार, किंवा आपण फक्त दुष्काळ पडला आहे आणि दुष्काळ ही शासनाचीच जबाबदारी म्हणून कधीपर्यंत बोंबलत राहणार. म्हणून आपलीही काही ना काहीतरी जबाबदारी आहे, एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून आपलीही काही ना काहीतरी जबाबदारी बनते. या अर्थानं, या भूमिकेनं आम्ही एक मोहीम हाती घेतली. आम्ही सुद्धा शेतकऱ्यांचे पोर आहोत. जरी आम्ही नोकरीला लागलेलो असलो तरी आमचा बाप ज्यावेळेस शेतामध्ये कसला त्यावेळेस आम्हाला नोकऱ्या लागल्या आणि ह्या नोकऱ्या आम्हाला ज्यावेळेस लागल्या त्यावेळेस आम्ही या शहरामध्ये जाऊन राहू लागलो. आता शहरामध्ये आम्ही राहिलो म्हणून आमचा मातीशी नाळ आमची काही तुटलेली नाही, म्हणून शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही भले बाती जाणतो. म्हणून या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्याकरता, या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचा मानसिक आधार देण्याकरता आम्ही अष्टसूत्री मोहीम हाती घेतली आहे. या अष्टसूत्री मोहिमेमध्ये आम्ही 8 वेगवेगळे मुद्दे घेतले की ज्यामुळे शेतकरी आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न असतील ते शेतकऱ्याचे प्रश्न आम्ही या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये प्रामुख्यानं पहिली मोहीम आम्ही हाती घेतली ती म्हणजे शेतकरी पुत्र शिक्षण मोहीम. या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही जे शिक्षण घेणारे जे शेतकऱ्यांची मुलं आहेत त्या मुलांना मेससाठी, वसतिगृहासाठी, शिकवणीसाठी आम्ही थेट आर्थिक मदत देणार आहोत. आतापर्यंत 10 मुलांना, त्यामध्ये मुली पण आहेत काही, 10 मुला मुलींना शेतकऱ्यांच्या आम्ही ही आर्थिक मदत पुरवलेली आहे. त्या पद्धतीने एक शेतकरी आरोग्य मोहीम या अंतर्गत आपण शेतकऱ्यांचे पुत्र असलेले डॉक्टर मंडळी जे आहेत यांनाही आपण आवाहन केलं आणि त्या डॉक्टर लोकांनीही काही आपल्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या डॉक्टर लोकांपैकी काही डॉक्टर लोकांनी आठवड्यापैकी एक दिवस OPD पूर्णपणे मोफत, मग अगदी इंजेक्शनसुद्धा मोफत करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे, त्यांनी पत्र दिलं आहे. तसं असे डॉक्टर लोकसुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच पद्धतीने कन्यादान मोहीम, आपण शेतकऱ्याच्या मुलीच्या लग्नामध्ये अन्नदान किंवा जी मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या मोहिमेमध्ये सुद्धा काही लोक स्वतःहून सहभागी झालेले आहेत. त्याच पद्धतीने पाणी पुरवठा मोहीम असेल किंवा पानपोई मोहीम असेल किंवा मग पशुधन बचाव मोहीम असेल किंवा मग शेतकऱ्याच्या योजना, शासनाने दिलेल्या योजना शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम असेल, अशा वेगवेगळ्या मोहिमेच्या माध्यमातून या अष्टसूत्री आपण राबवत आहोत. तर या प्रत्येक मोहिमेमध्ये शेतकऱ्याचं पुत्र म्हणून किंवा शेतकऱ्याबद्दल ज्याला कणव आहे, संवेदना ज्याच्या जाग्या आहेत, त्या प्रत्येकाने या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं असं मी हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक संवेदनशील माणसाला आवाहन करतो. कारण शेतकरी वाचला तर देश वाचेल, आपल्याला शेतकऱ्याला वाचायचं आहे. या ठिकाणी अशा खपाळी पोटी चरणाऱ्या या हे जनावरं असतील किंवा असा हताश अवस्थेमध्ये असणारा शेतकऱ्याचं पोर पाहून आमच्या मनामध्ये कालवा कालवा होतं, कारण आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहोत. तुम्हीही शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागता, म्हणून सगळ्यांना आवाहन करेन की आपण सुद्धा या मोहिमेकरता आपण ज्या पद्धतीने मदत करू शकता त्या पद्धतीने मदत करा, थेट मदत करा आणि शेतकऱ्याला वाचवा.